सेवा मोटर्सचे अधिकृत विक्रेते प्रियंका पाईप मोटर्स अँड मशिनरीज. आमच्याकडे सर्व प्रकारच्या 3 HP ते 12 HP single phase, two phase व थ्री फेज चालणाऱ्या सर्व मोटर्स मिळतील. नवीन वर्ष विशेष ऑफरसाठी आजच भेट द्या. स्क्रीनवरील नंबरवर आत्ता संपर्क करा. प्रियंका pipe Motors and machineries, Patoda road, सबस्टेशनजवळ, येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. येवल्यात कॉपीमुक्त अभियानासाठी दक्षता पथकांची स्थापना करण्यात आली आहे. इयत्ता 12वीच्या परीक्षांना नुकतीच सुरुवात झाली असून येवल्यातील स्वामी मुक्तानंद विद्यालयात परीक्षा या कॉपीमुक्त व्हाव्या यासाठी संस्थेच्या वतीनं दक्षता समित्यांची स्थापना करण्यात आली आहे. शहरातील प्रतिष्ठित नागरिकांना यात समाविष्ट करण्यात आले असून सदर दक्षता पथक हे केंद्राच्या बाहेर खडा पहारा देत असून स्वामी मुक्तानंद विद्यालयाच्या केंद्रावर कॉपीमुक्त वातावरणात परीक्षा सुरू आहेत. या प्रसंगी माजी नगरसेवक गणेश शिंदे, समीर समदडिया, बंडू क्षीरसागर, पैलवान सर, ढोले सर, नागडेकर सर आदी उपस्थित होते. SK9 Yeola न्यूजसाठी प्रशांत कळंके, येवला.
मी डॉक्टर अमृत सारंगधर पैलवान, अध्यक्ष, गुरुदेव शिक्षण प्रसारक मंडळ संचलित स्वामी मुक्तानंद विद्यालय, येवला. या दक्षता समितीने येवल्यामध्ये आमच्या शैक्षणिक परिसरात कोणत्याही प्रकारे कॉपी होणार नाही यासाठी मी स्वतः व गावातील काही प्रतिष्ठित नगरसेवक, नगराध्यक्ष यांच्या मदतीने आम्ही हे कॉपीमुक्त अभियान यशस्वीरित्या पूर्ण करतो, अशी मी ग्वाही देतो.
सहकार क्षेत्रात अग्रगण्य असलेली कै नारायणराव पवार नागरी सहकारी पतसंस्था घेऊन आली आहे सोने तारणावर आकर्षक 9% इतका व्याजदर, तसेच 10 ग्रॅम सोन्यावर 61,000 रुपयेपर्यंत कर्ज. या सुवर्णसंधीचा लाभ घेण्यासाठी आजच भेट द्या. कै नारायणराव पवार नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित, येवला.